अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
माजी नगरसेवक भरत मोरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली कोपरगाव धूळमुक्त अभियानाला सुरुवात करण्यात आली असून या अभियानाचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळील शहरातील मेन रोड पासून करण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर आज शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी भरत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रसंत गाडगे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त कोपरगाव बस स्थानक परिसरात धुळीचे प्रमाण वाढले असून त्यामुळे कोपरगावकरांचे आणि प्रवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे शिवसेना व सर्वधर्मीय व सर्व पक्षाच्या वतीने धूळमुक्त अभियान राबवण्यासाठी सह्यांची मोहीम राबवण्यात आली आणि त्याचबरोबर बस स्थानकाची साफसफाई करून धूळमुक्त कोपरगाव अभियानाला सुरुवात करण्यात आली. यावेळी नगरपालिका आरोग्य विभागाचे सर्व सफाई कर्मचारी आणि भरत मोरे, गगन हाडा, बालाजी गोरडे, भैया वालझडे, यश मोरे, चैतन्य गलांडे, निलेश वाणी, फकीरा चंदनशिव, फिरोज पठाण, हाशम पटेल, मुन्ना मंसुरी, चेतन गवळी, गणेश गायकवाड, विकास पतंगे, कान्हा हाडा, शकील अत्तार इत्यादी आणि अनेक कोपरगावकर सामील झाले होते.
राष्ट्रसंत गाडगे महाराज आज यांची पुण्यतिथी संपूर्ण देशभरामध्ये आज ती पुण्यतिथी केली जाते. पुण्यतिथीच्या निमित्तानं स्वच्छतेचा संदेश देणारे गाडगे महाराज या संपूर्ण महाराष्ट्रात, या देशात संदेश देऊन स्वच्छता का करावी, कारण आपलं निरोगी आयुष्य आणि उत्तम आयुष्य जगण्यासाठी जर आपला आजूबाजूचा कचरा जर आपण साफ केला, आजूबाजूचे नाले असतील, गटारी असतील, त्या जर आपण स्वच्छ केल्या तरच आपण निरोगी राहू शकतो. कारण त्यापासून होणारे डास असतील, अनेक विविध प्रकारचे आजार असतील, त्या आजारांना या मनुष्य जातीला अनेक आजारांना तोंड द्यावं लागतं, कदाचित जीवाला सुद्धा मुकावं लागतं. म्हणून अंधश्रद्धेच्या विरोधात खऱ्या अर्थानं दगडाच्या देवाला मानण्यापेक्षा जो जिवंत माणूस आहे, जे पशुपक्षी आहेत, जे वृक्ष आहेत, त्यांना जर मदत केली तर खरा देव त्याच्यातच आहे, असा नेहमी संदेश आपल्या कीर्तनातून देणारे संत गाडगे महाराज आज त्यांची पुण्यतिथी. आज या कोपरगाव शहरामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून कोपरगाव वासियांच्या तर्फे, शिवसेनेच्या तर्फे आम्ही धूळमुक्त अभियान हे संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये राबवतो आहे. त्या माध्यमातून सह्यांची मोहीम आम्ही कोपरगाव शहरातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत जाऊन त्यांचा अभिप्राय घेऊन त्यांची सही आम्ही घेतोय. आज बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आमचे समाज बांधवसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची जी संकल्पना होती का आमच्या या समाजातील एक आज ज्येष्ठ नागरिक वाघसाहेब यांचं नुकतंच दुःखद निधन झालं, त्यामुळे आम्ही पुण्यतिथी साजरी करणार नाही, पण सर्व कोपरगावच्या वतीनं तुम्ही पुण्यतिथी करतायत तर आमचा थोडा फुलांना फुलाचा फुल न फुलाची पाकळी म्हणून आमचा वाटा असेल म्हणून त्या पुण्यतिथी साजरी करण्यासाठी म्हणजे पुण्यतिथी करण्यासाठी ST stand परिसरातील असेल, धूळ असेल, कचरा असेल, ते साफ करण्यासाठी आज बरेचसे परीट समाजाचे बांधव या ठिकाणी आले आहेत. त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आता त्यांनी सुद्धा आजच्या पुण्यतिथीने मी सांगितलं की या अभियानामध्ये आम्ही सुद्धा सामील होणार, कारण हे अभियान महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं आहे. कारण धुळीमुळे होणारे अनेक आजार, श्वसनाचे आजार असतील, दम्याचे आजार असतील, ब्रॉन्कायटिससारखा एक भयानक आजार जो मानवाला होऊ शकतो, त्यातून त्याला sugar, BP, attack, brain fail, जी महिला गर्भवती असेल तिला सुद्धा B4 तिचं बाळंतपण होणं आणि बाळ तिचं आदू होणं, अपंग होणं, हे सुद्धा प्रकार धुळीमुळं होऊ शकतात. त्यामुळं धूळमुक्त अभियान आम्ही आता राबवतोय. जर गाडगे महाराजांचं बघितलं, गाडगे महाराज कीर्तनाच्या माध्यमातून या महाराष्ट्रभर, या गावातून त्या गावात जात असत. त्यांचा कीर्तनाचा फक्त एकच उद्देश होता, खऱ्या अर्थानं वैज्ञानिक माध्यमातून त्यांनी कीर्तनं केलीत. त्या वैज्ञानिक माध्यमातून समाज प्रबोधन करत असताना अंधश्रद्धेच्या विरोधात सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला खायला ताट असेल पण शिक्षणासाठी पैसे जर कमी पडत असेल ते ताटसुद्धा तुम्ही मोडा, हातामध्ये भाकर मिरची भाकरी, मिरची भाकर कांदा का, पण शिक्षणासाठी खऱ्या अर्थानं खर्च करा. शिक्षण महत्त्वाचं आहे. शिक्षणासाठी त्यांनी पूर्ण आयुष्य वेचलं, अंधश्रद्धेच्या विरोधात लढले. अनेक ठिकाणी आजचे राज्यकर्ते करू शकले नाही. महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, पुणा असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, नगर असेल, अमरावती असेल, या ठिकाणी शिक्षण संस्था उभ्या केल्या, दवाखाने उभे केले, धर्मशाळा उभ्या केल्या. बाबा जर कधी समजा पंढरपूरला जर मोठी यात्रा असेल, बाबा जर पंढरपूरला गेले तर विठ्ठलाच्या दर्शनाला बाबा कधी गेले नाही, बाबाने दुरूनच दर्शन घेतलं. पण त्या यात्रेमध्ये जो कचरा साचला जायचा तो कचरा साफ करण्यासाठी बाबा स्वतः मैदानामध्ये झाडू घेऊन उतरायचे, दिवसभर कचरा साफ करायचे आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून शिक्षणाचा खरा अर्थ, शिक्षणाचा खरा फायदा, स्वच्छतेचा फायदा, आजूबाजूला आपला कचरा साफ कसा राहायला पाहिजे हे त्यावेळेस बाबांनी सांगितलेलं आहे. आणि आजचे जर आपण राज्यकर्ते बघितले, संविधानावर ते भांडतायत. पंडित नेहरूंच्या काळातलं, महात्मा गांधींच्या काळातल्या झालेल्या काय त्या अनावादातून चुका असतील, त्या चुकांचा आज दोष देऊन आज संसदेचा खऱ्या अर्थानं पूर्ण वेळ घेत आहेत. भूतकाळावर भांडून आपलं वर्तमानकाळ, भविष्यकाळ हे धोक्यात आणतायत. खऱ्या अर्थानं मी बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त या राज्यकर्त्यांना सांगतो, बाबा हो, तुम्ही गाडगे महाराजांचे सगळे विचार जर तुम्ही आज जर खरंच अंमलात आणलेत तर खऱ्या अर्थानं आपला महाराष्ट्र स्वच्छतेच्या मार्गाने मार्गक्रमण करेल, हा देशसुद्धा. कारण आज कीड लागलेली आहे ती खरं अस्वच्छतेची, आणि जी कीड लागलेली आहे जातीपातीमध्ये वाद लावून ही जी कीड लागली, ही कीड संपवण्यासाठी गाडगे महाराजांचे विचार अंमलात आणावे. मी अशी पुण्यतिथीनिमित्त सर्व राज्यकर्त्यांना सांगतो. बाबांचं कीर्तन चालू असताना एक छोटासा एक विषय सांगायचा राहिला माझा. बाबांचं कीर्तन चालू असताना बाबांचा गोविंद नावाचा एक लहान मुलगा होता. अचानक कीर्तनामध्ये बाबांना संदेश आला, एक निरोप आला का बाबा आजारानं तुमचा मुलगा गोविंद त्या ठिकाणी वारलेला आहे. तर बाबा जो समाज समोर बसलेला होता, जे नागरिक समोर बसलेले होते, त्यांना प्रबोधन करत असताना बाबा काही क्षण थांबले.
मेले असे किती अनंत, का करू मी एकाची खंत, असं बाबांनी सांगत स्वच्छतेच्या मार्गाने चला, शिक्षणाचा वसा घ्या, शिक्षणाकडे वाटचाल करा, तरच आपला महाराष्ट्र, आपला देश महासत्तेमध्ये जाऊ शकतो, असं त्यावेळेस बाबांनी प्रबोधनातून सांगितलं आणि आपलं कीर्तन चालू ठेवलं. आणि खऱ्या अर्थानं 4 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं देहावसान, बाबांचं त्यावेळेस देहावसान झालं, महानिर्वाण झालं. 4 तारखेनंतर कमीत कमी 16 दिवस गाडगे महाराजांना तो धसका बसला, कारण त्यांची जी गुरु शिष्याची जी खरी मैत्री होती, जो विश्वास होता, 14 दिवस बाबा खचलेत आणि बाबांनी 20 डिसेंबर रोजी बाबांनी सुद्धा आपला देह त्या ठिकाणी ठेवून दिला. आज ती बाबांची पुण्यतिथी आमच्या सर्व कोपरगाववासियांच्या वतीनं, शिवसैनिकांच्या वतीनं, आमचे परीट समाज असेल, धोबी समाज असेल, त्यांच्या वतीनं सर्व एकत्रित येऊन आम्ही धूळमुक्त अभियान राबवतोय आणि सर्व महिनाभर आम्ही जो कार्यक्रम राबवणार आहे तो कार्यक्रम सर्व आम्ही बाबांच्या चरणी समर्पित करतो. बोला मग. आजच्या या धूळमुक्त अभियानात आणि संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी कोपरगाव नगर परिषदेसुद्धा मनपूर्वक आभार मानतो. आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी गेल्या 2 तासापासून आमच्यासोबत या अभियानामध्ये होते. पूर्ण स्वच्छता या बसस्टँड परिसराची केली. इथं जी खडी पडलेली होती ती खडीसुद्धा या ठिकाणी उचलली, मातीसुद्धा उचलली, जो कचरा सांडलेला होता, जो कचरा झालेला होता तो कचरासुद्धा या ठिकाणी त्यांनी उचलून पूर्ण स्वच्छता केली. मनापासून मी नगरपालिका परिषदेचे मुख्याधिकारी साहेब आणि जे महत्त्वाचे आरोग्याचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
बोलो. आज राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी त्यांना नतमस्तक होऊन अभिवादन करतो आणि आज आम्ही धूळमुक्त कोपरगाव शहरासाठी जो पायंडा आम्ही घेतलेला, हाती घेतलेला आहे का बुवा कोपरगाव शहरामध्ये सगळं धूळमुक्त हा कोपरगाव झाला पाहिजे, खड्डेमुक्त कोपरगाव झाला पाहिजे. तर आज आम्ही बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त कोपरगाव नगर परिषदेचे जे सफाई कर्मचारी आहे ते आणि शिवसेना युवा सेनेच्या वतीने आम्ही आज कोपरगाव परिवहन महामंडळ या ठिकाणी बसस्थानकावरती स्वच्छता मोहीम आज आम्ही राबवलेली आहे. खरं तर स्वच्छता मोहीम तर आज आम्ही इकडं राबवलेली आहे, पण हे जे बस स्टॉपचा जो जे काही आहे नगरपालिकेचा त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा रोल येत नाही. ही सर्व जबाबदारी ही कोपरगाव बस स्थानकाची आहे. तर मी आजच्या दिवशी त्यांना एक नम्रपणे विनंती करतो का बस स्थानकाचे जे सफाई कर्मचारी असतील किंवा डेपो मॅनेजर असतील तर त्यांनी आपला जो बसस्टॉप आहे हा एकदम स्वच्छ ठेवला पाहिजे. कारण की बाहेरून आपल्या तालुक्यामधून प्रवासी असतात. आता आमचे विद्यार्थी आहे युवा सेनेचे या कोपरगाव तालुक्यातून इकडे येत असतात. आमच्या ताई माऊली आहे त्यांचे छेडछाड या ठिकाणी चालू असती, ती छेडछाडसुद्धा इकडं छेडछाड जी होत असती ही सुद्धा इकडं थांबली पाहिजे. आणि मी यांना विनंती करतो, कोपरगाव पोलीस स्टेशनला सुद्धा विनंती करतो का 2 कॉन्स्टेबल त्यांनी इकडं बस स्टॉपवरती कंटिन्यू ठेवले पाहिजे का जेणेकरून ही जी छेडछाड आहे, हे चोऱ्या माऱ्या ज्या आहे या थांबतील. आणि इथून पुढे आता आम्ही स्वच्छता अभियान आमचं कंटिन्यू चालू ठेवणार आहे.
प्रवाशांना विनंती करतो.
प्रवाशांना पण आम्ही विनंती करतो का जो तुम्ही आपलं हे जे बस स्टॉप आहे हे आपल्या घरासारखंच त्यांनी मानावं. जसं आपण घरामध्ये आपली जशी स्वच्छता ठेवतो तसंच आपण बस स्टॉपसुद्धा जशी स्वच्छता ठेवली पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.